महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या बाप विरुद्ध बेटी असा संघर्ष पाहायला मिळू शकतो. अहेरी विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाग्यश्री आत्राम विरुद्ध dharmaraobaba atram अशी लढत होण्याची शक्यता दाट आहे. मग कसं असणार आहे अहेरी विधानसभा मतदारसंघाचं गणित, काय होऊ शकतं? बाप की बेटी, कोण वरचढ ठरणार? यांच्या वादाचं नेमकं कारण काय, काय झालंय याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला या विधानसभा मतदारसंघाचा इतिहास काय हे तुम्हाला मी सांगते. विदर्भाचं शेवटचं टोक म्हणजे गडचिरोली जिल्हा. याच जिल्ह्यात येतो तो म्हणजे अहेरी विधानसभा मतदारसंघ. हा जिल्हा आणि जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ हा आदिवासी आणि जंगल भागाने व्यापलाय. आणि अजून एक म्हणजे नक्षलवाद्यांची भीती, त्यामुळेच की काय की अनेक जण इथं यायला घाबरतात आणि याच काही कारणामुळं हा जिल्हा आजही विकासापासून कोसो दूर आहे. रेल्वे, वीज, पाणी अशा वेगवेगळ्या मूलभूत सुविधांपासून अनेक गावं आजही दूर आहेत. अहेरी विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी या जिल्ह्याची ओळख होती. अहेरी विधानसभा मतदारसंघाचं जर राजकारण पाहिलं तर नेहमीच आत्राम राजघराण्याचं वर्चस्व या ठिकाणी राहिले. राजे विश्वेश्वरराव हे धर्मराव आत्रामांचे काका. राजे विश्वेश्वरराव आत्राम यांच्यापासून वेगळं होत dharmaraobaba atram यांनी आपलं वेगळं राजकारण सुरू केलं, तर दुसरीकडे चुलत बंधू सत्यवानराव आत्राम यांनी देखील त्यांचं राजकारण सुरू ठेवलं. सत्यवानराव आत्राम हे या मतदारसंघाचे दोन वेळा अपक्ष आमदार राहिलेत, पण काही काळानंतर एका आजाराने त्यांचं निधन झालं आणि त्यांचं राजकारण त्यांचे पुत्र राजे अमरीशराव आत्राम यांनी पुढे चालवलं. दोन हजार चौदामध्ये राजे अमरीशराव आत्राम हेही विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरले. भाजपतर्फे त्यांना ऑफर देण्यात आली, ती त्यांनी स्वीकारली आणि आपलेच काका राष्ट्रवादीचे नेते धर्मराव आत्रामांचा त्यांनी पराभव केला. दोन हजार एकोणीसला पुन्हा काका पुतण्या अशी लढत झाली, पण यावेळी काका सरस ठरले. धर्मराव आत्राम हे विजयी झाले आणि अमरीशराव आत्रामांचा पराभव झाला. युतीमध्ये त्यांना अन्न व औषध प्रशासन मंत्रीपद देखील मिळालं होतं. धर्मराव बाबा आत्रामांच्या राजकारणाबद्दल जर बोलायचं झालं तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून ते राजकारणात सक्रिय आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात ते गोंडवाना गणतंत्र पक्षाचे आमदार होते. दोन हजार चारमध्ये त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. आघाडी सरकारमध्ये ते राज्यमंत्री देखील होते. अनेकदा पराभव झाला तरीही आत्राम हे शरद पवारांशी प्रामाणिक राहिले. पण राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आत्रामांनी अजित पवारांना साथ दिली. तर बघा, कधी काही काका पुतण्यांचा संघर्ष राहिला असला या मतदारसंघाला तरी आता अमरीश आत्राम आणि dharmaraobaba atram हे युतीत आहेत. धर्मराव बाबा यांना यंदाची लोकसभा निवडणूक गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून लढवायची होती, मात्र भाजपानं त्यांना ही जागा न सोडल्यानं आत्राम नाराज झाले होते. शिवाय अँटी इन्कम्बन्सीच्या मुद्द्यामुळे भाजप उमेदवार नेत्यांचा देखील पराभव झाला. शिवाय राज्यमंत्री राहिलेले अमरीश आत्राम हे देखील आता भाजपमधून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत.
मग आता काका आणि पुतण्यामध्ये युती कोणाला संधी देईल, कोणता निर्णय घेईल हे पाहावं लागणार आहे. आणि दुसरा मुद्दा, युतीच्या फॉर्म्युलानुसार आत्रामांना उमेदवारी मिळाली तर मग अमरीश आत्राम काय करतील, बंड करतील का, हा मुद्दा देखील लक्षात घेणं युतीला गरजेचं आहे. हे सगळं झालं तरी आता आत्रामांची मुलगी देखील या मैदानात असणार आहे. आता मी सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे आत्राम यांच्या कन्या भाग्यश्री यांनी मतदारसंघातील कामाला सुरुवात केली आहे. नुकताच त्यांनी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आहे. गेले कित्येक दिवस त्यांना विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, पण आता त्यांनी बाबांची साथ सोडून शरद पवार गटात प्रवेश केला. शरदचंद्र पवार पक्षाच्या बारा ऑगस्टमध्ये जी यात्रा झाली त्या यात्रेतच त्यांनी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, अनिल देशमुख हे उपस्थित होते. त्यांनी अहेरीमधून आपल्याच वडिलांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी दिली जावी अशी मागणी केली आहे. अद्याप तरी असा कोणताही निर्णय अजून पक्षाने घेतलेला नाही आहे, पण काय होतंय हे पाहावं लागणार आहे. शा आघाडीत या मतदारसंघावर काँग्रेसनं देखील दावा सांगितलाय. अहेरीतील अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेच्या वेळी देखील दादांनी बापा इतकं मुलीवर कुणाचंच प्रेम नसतं, चूक भूल करू नका, बापासोबत राहा अशा शब्दात साथ घातली. तरी देखील मग तुम्ही शरदचंद्र पवारांना का सोडून गेला, तुम्ही शरद पवार गटात परत या, असं उलट उत्तर भाग्यश्री आत्राम यांनी त्यांना दिलं होतं. त्यामुळे आता बाप विरुद्ध पोर अशी लढत झाल्यास कोण सरस ठरेल हे पाहणं महत्त्वाचं आहे की मग मतदार तिसराच पर्यायाचा विचार करतील. काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या मतदारसंघातील महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर जल, जंगल आणि जमीन ही या लोकांची महत्त्वाची गरज आहे. आदिवासींच्या मागण्या, सुरजागड लोह प्रकल्प हे महत्त्वाचे मुद्दे नेहमीच डोकं वर काढत असतात. फक्त आदिवासी प्रश्न नाही तर सामान्य नागरिकांना देखील पाणी, रस्त्याची झालेली दुरवस्था हे मुद्दे यंदा निवडणुकीत असणार आहेत. त्यामुळे ही लढाई कोणामध्ये आणि कशी होईल हे पाहणं रंजक ठरणार आहे. दरम्यान कोण असेल अहेरी विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार, काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी आणि आणखीन कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील याबद्दल देखील सांगायला विसरू नका आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.